बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. सर्वत्र आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होत असून येवल्यात देखील Swami Muktanand English medium school व स्वामी मुक्तानंद प्राथमिक विभाग या विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सुखासन, वज्रासन, शवासन असे विविध प्रकार योगासने विद्यार्थ्यांनी करत योग दिनमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना योगासनाचे प्रात्यक्षिक करून दाखवले.
आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे. आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण आज एकवीस जून हा दिवस सूर्योदय हा लवकर होतोय आणि सूर्यास्त हा उशिरा होतोय, त्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दोन हजार चौदा साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विचार संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये मांडला होता की योग हा महत्त्वाचा आहे. योगाने शरीर शांती होते, मना मनचित्त व्यव व्यवस्थित राहते. त्या संयुक्त राष्ट्र परिषदेने त्यांना मान्यता दिली आणि आजचा दिवस हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दिवशी स्वामी मुक्तानंद प्राथमिक विभाग आणि स्वामी मुक्तानंद इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात येतोय. आपण आज बघतोय विद्यार्थी आणि सर्व पालक हे मोबाईल आणि टी व्हीच्या जमान्यामध्ये आपल्या शरीराकडे, आरोग्याकडे विशेष लक्ष देत नाही. या योग दिनाचा या सर्व विद्यार्थ्यांना निश्चित त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल.
आज अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन हा सर्वत्र साजरा होतो आहे. त्याचप्रमाणे इथे स्वामी मुक्तानंद विद्यालयात आज हा दिवस साजरा केला जातो आहे. योगा योगा म्हणजे फक्त शरीराचा व्यायाम नाही, तर शरीरासोबत मनाचाही विकास म्हणजे योगा. यावेळेसचं आपलं जे ब्रीदवाक्य आहे, yoga for one all, one earth, one health. तर पर्यावरणाला सांभाळून आपण शरीराचंही सौष्ठत्व प्राप्त करायचं आहे. म्हणजे एक जागरूक नागरिक आपल्याला बनायचं आहे. आपल्यासोबतच इतरांनाही घेऊन आपल्याला चालायचं आहे, इतरांची मदत करायची आहे. आजच्या दिनी मी हा संदेश देऊ इच्छ इच्छिते की प्रथम आपलं प्रथम महत्त्व आपल्या शरीराला द्या. शरीर हीच आपली संपत्ती आहे, ती व्यवस्थित राहिली तर आपण पुढे अधिक काही करू शकू. त्यासोबत आपण सर्वांना घेऊन आपल्यासोबत जाऊ.